रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. दारूमुळे अनेकांचे संसार मोडल्याच्या घटना ऐकायला मिळतात. नागपूरमधून असाच एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. वडिलांचा दारूमुळे जीव गेल्यानं रागाच्या भरात मुलानं बार आणि वाईन शॉपमध्ये चोरीचा सपाटा लावल्याचा प्रकार नागपूरमध्ये घडलाय. समोर आलेल्या माहितीनुसार दारूच्या व्यसनामुळे वडिलांचा मृत्यू झाल्याच्या संतापातून बार आणि वाईन शॉपमध्ये चोरी करणारा युवक चोर बनला असून त्याला पाचपावली पोलिसांनी अटक केली आहे. राजा खान असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. काही वर्षांपूर्वी त्याच्या वडिलांचा दारूच्या अतिसेवनामुळे मृत्यू झाला होता. त्यामुळे बार आणि वाईन शॉप चालकांविरोधात त्याच्या मनात तीव्र राग होता. त्यातूनच त्यानं चोरी करण्याचा निर्णय घेतला आणि आतापर्यंत शहरातील 8 दुकानांमध्ये चोरी केल्याची कबुली त्यानं पोलिसांसमोर दिली आहे. मात्र चोरीच्या पैशातून गांजाचं व्यसन करत असल्याचंही पोलीस तपासात उघड झालंय. 31 जुलै रोजी राणी दुर्गावती चौकातील मयुरी सावजी बारमध्ये चोरी करून 36,000 रुपये आणि सिगारेटच्या पाकिटांसह एकूण 40,000चा ऐवज चोरल्याची घटना घडली होती. दरम्यान बारचे मालक निलेश देवानी यांच्या तक्रारीवरून गुन्हा नोंदवण्यात आला. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास करत पोलिसांनी आरोपीला ओळखून अटक केली आहे. त्यानं गुन्ह्याची कबुली दिली असून आणखीन चोरीच्या घटना उघड होण्याची शक्यता आहे. या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.